बरोबर हा उपस्थित आमचे गोय राज्याचे माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत एमजीपीचे लिडर आणि गोयचे मंत्री मडकेचे आमदार सुदीन बाब धोळीकर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आमचे एग्रीकल्चर मिनिस्टर रवीबाब नाईक एमजीपीचे गोयचे अध्यक्ष दीपक बाब ढवळीकर आमच्या पार्टीचे आदले अध्यक्ष आणि दक्षिण गोयचे आमचे कन्व्हेनर विनयबाब तेंडुलकर आमदार इंडिपेंडंट आमदार रेजिनाल्ड आमचे इंडिपेंडंट आमदार बिचोलीचे डॉक्टर चंद्रकांत शेटये इंडिपेंडंट आमदार कुठ्ठाळी कॉन्स्टिट्युंसीचे अँथनी वाच एमजीपीचे आमदार मांद्रे मतदारसंघाचे जीत आरवलकर हा तुमचे सगळ्या पत्रकारांचे आजच्या या पत्रकार परिषदेत हार्दिक स्वागत करतो आज आम्ही एनडीए म्हणजे भारतीय जनता पार्टी पी आणि आमचे अपक्ष आमदार यांची आज बैठक झाली आणि ह्या बैठकी भीत एकूण गोयभरल्या प्रचाराच्या संदर्भात डिस्कशन केले विविध संघाच्या संदर्भात डिस्कशन झाले आणि सातमेक जी निवडणूक जातली त्या निवडणुकीत सगळ्यांनी मिळून भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार जे असतात उत्तर गोयक श्रीपाद नाईक आणि दक्षिणेक पल्लवी श्रीनिवास डेंबो ह्यांना मोठ्या मताधिक्यान निवडून लागून सगळे प्रयत्न करपाक जाय डिस्कशन जा ज्या वेळाचेर मिटींग दिल्लीक जाता त्या जी एमजीपीचे दीपक बाप ढवळीकर हे सोदतीत ते वचत असतात आणि एकूण प्रचाराची आतापर्यंत जर पळले तरेचो प्रचार पुढे वचत असा बरो रिस्पॉन्स गोयच्या सगळ्या मतदारसंघा भीत मिळत असा दक्षिण गोयभर जी आमची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी सभा झाली त्या सभेक बऱ्या तर प्रतिसाद सबंद दक्षिण गोय़ा भीत आशिल् जास्त ही दक्षिणे दौरली आणि त्यामुळे एक बरी मेसेज सबंद गोयभर त्या पब्लिक मिटिंगेच्या संदर्भात गेल्ली असा आणि एकूण आमचे प्रधानमंत्रीजी नरेंद्र मोदीजी हांचे हांकां एक समाधान त्या एकूण उत्साह जर पहिला त्यांच्यानी सांगले की आनंदोत्सव साजरी करपाक असा की निवडणुकीची अशा जे जे त्या सभे भितर उल्लेख केला येणाऱ्या आमच्यो दोन एनडीएच पब्लीक सभा जावपाच्यो असतात उत्तर गोंयाक लागून म्हापसा हांगासर आमचे होम मिनिस्टर अमितभाय शाहजी हांची जाहीर सभा तीन तारखेर सांगित पांच वरांचेर म्हापसा नवीन बस जावपाची आसात एन डी एची पब्लिक सभा आणि दुसरी एनडीएची सभा आमची फोंडा तालुक्या भीतर फोंडा दोन तारखे सांची साडेपाच वरांचे जर आणि त्यामुळे या दोन्ही सभा मोठ्या संख्येन फोंडा जी सभेक फोंडा तालुक्यातले सगळे जण असले आमचे थंचे मंत्री रवीबाब असत सुभाष शिरोडकर सुदीनबावळीकर गोविंद गावडे एमजीपीचे लिडर आणि अध्यक्ष दीपा बाब हे सगळे असले आणि त्यामुळे एकूण एक बऱ्यातरेची बैठक आज एनडीएची झाली असा हा परत एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करता आणि सुदीनबाब ढवळेकरांना विनंती करता की त्यांच्यानी या संदर्भात प्रेसाक ब्रीफ करचे आणि मुख्यमंत्री उलयतले आणि मुख्यमंत्री मागीर तुमकां प्रश्न जर त्या असश्नाची उत्तर मुख्यमंत्री देतले हा विनंती करता आमचे पीचे नेते आणि मंत्री सुदीनबाब धोळेकर यांना की तुमकां ब्रीफ ब नमस्कार <coughs> आज एन डी ए मार्फत दुसरी मिटींग आमची माननीय मुख्यमंत्री डॉ प्रमोद सामंत हांच्या अंडर झाले त्यांच्याबरोबर बी जे पीचे अध्यक्ष बाब तानावडे एम डी पीचे अध्यक्ष ज्येष्ठ मंत्री बाब रवी नाईक त्याचप्रमाणे आमच्या दोन्ही तिन्ही इंडिपेंडंट एम एल एज आणि आमचं मांद्रेचो आमदार जीत आरोळकर असे मिळून प्रत्येक मतदारसंघात किती जावपाक जाय कसे मुखार येवप याविषयी मार्गदर्शन माननीय मुख्यमंत्र्यान केले आणि त्याचबरोबर येत्या ते तीन तारखेक दोन तारखेक आणि चार तारखेच तीन मिटींग परत आमकां सक्सेसफूल सध्या काँग्रेस जे किती ताका म्हाका तरी वडलेशे काय दिस कालूच हांवें पत्रकार परिषद घेवन एक स्टेटमेंट दिला उच्च शिक्षित या ह्याचे आणि उच्च <coughs> शिक्षित असून ना उच्च शिक्षित जो असता त्याचप्रमाणे ताजेर जे गोश्टी ताजे बरोबर आसा ताचेर पूर्णपणे करपाक जाय आणि ती मुलाखत हा केल्या त्याचे चढ उलय पण आज ह्या घडीत दोन्ही सीटांचे आमचे एनडीए कॅन्डिडेट बा श्रीपाद नाईक जवळजवळ एक लाख वयर मतांनी निवडून येतले आणि बाय पल्लवी हे चाळीस हजार अँड एप मतांनी निवडून हाडपो आमचो प्रयत्न असा प्रत्येक फजरचा सीएमचा आणि अध्यक्ष आमचो बीजेपीचो आणि त्याचबरोबर सगळे आमदार जे आमका सपोर्टींग आसा ते सगळे आसा आणि त्या खातीर फुडल्या सात दिसात आमचं कार्य कसे याचे मार्गदर्शन आज आम्हाला मुख्यमंत्र्यांनी केला अध्यक्षांनी केला आणि आमचे जे प्रश्न आशिल्ले तेही आम्ही थंय मांडल्या आज मला हंड्रेड पर्सेंट दिसता की आम्ही जैतिवंत जातले पूर्ण मोठ्या दबाज्यान आम मिळत दम दुसरी गोष्ट एक निदर्शनां हाडटा तीन पॉईंट जाहीरनाम्यात आसा काँग्रेसच्या आणि हे तिनूय पॉयंट जे जाहीरनाम्यात काँग्रेसीन काढल्या त्याचे विशीं तुम्ही इतिहासात वता पयलो प्रश्न असा महादयचो मादयचे पहिले पत्र कोणी दिले हे सोदून काढा दुसरो प्रस्न आसा अराजकता इन मयनिंग कोणी मिथली कॅब जेव्हा थर्टी एट मिलीयन टन आशिल् दोन हजार आठवण सिकटी टू मिलियन्स टन मिलियन कोणी केले आणि ताणून सगळो कॅवस कसो झाला गेल्या आम्ही इतिहासात वचना म्हणून हे कळणार इरेग्युलरिटीज कोणी कोणी केल्य कोणा कोणाले कार्यकर्ते किंवा करताले कोण मंत्री त्या वेळात धन्यात आशिल्ले हे सगळे सोदून काढण्याची आवश्यकता असा जेव्हा काँग्रेस पक्ष जाहीरनामो करता त्यांना ह्या जाहीरनाम्यात ताणी किती किती केले असा डबल ट्रॅक डबल ट्रॅकचा डीपीआर केंद्र झालो काढापूर डबल पी आर दोन हजार बारा पहिली जातो दोन हजार बारा पी ए गव्हर्मेंट आशिले काय काय एनडीए गव्हर्मेंट आशिले मधा कारण याचे विचार जावपाक जाय सगळे सगळे बाबतीत म्हणजे मायनिंग बंद पडपा कारण तेच असा मायनिंग चालू करता म्हटलं रॉयल्टी आशिल्ली जो आमकां जो विशीं उलयता एमपीटी कडच्यान कितले मायनींग एका वर्षा भायर गेले आणि मायनींग डिपार्टमेंटात कितले मायनींग मेळ् हातूत तफावत जी झाली आणि रॉयल्टी मेळणाशिली ती कोणी उकडी करून हायली हे सगळे प्रश्न प्रलंबित असा आणि ती रिकवारी मनोहर पर्रीकरांनी त्यानंतर बाब प्रमोद सावंतांनी केले ही सगळी रिकव्हरी कशी झाली हे प्रश्न तुम्ही रेज करपाची आवश्यकता असा कारण हे सगळे त्या झाले आणि त्या खातिर हे जे पॉइंट जाहीरनाम्यात घालतात ताजेर कोळसो कोळसो कोणी चालू केला कोळसो पयलींच्यान चालू असा आता न्हय आणि वाडयकूय ना आणि हगळ्या गोष्टी नंतर एक लक्षात येता की हो जो ज्या इनाम असा आता सुरवातूच त्यांनी केल्या आणि किती किती करपाची पद्धत जी आशिल्ली ती तालीच केल्या हे लक्षात दौरपूक आणि प्रमाणे आम्ही मुखार वच येणाऱ्या इलेक्शन आम्ही सगळे जावन प्रत्येक मतदारसंघात काम ह्या याबद्दल दुबाव ना ए खातीर सगळ्यांनी हातात हात घालून मुखार वचं ठरलं आणि प्रमाणे आम्ही सगळे देव नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स हा आज गोय शाख्याची मिटींग झाली आणि गोय प्रदेशात प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सदानंद तानोडे महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष बबदीपक ढवळीकर आमचे ज्येष्ठ मंत्री बाब रवी नाईक तसेच ज्येष्ठ मंत्री बाब सुदीन ढवळीकर बाकी सगळे रेजिनाल्ड आणि बाकी सगळे इंडिपेंडंट एमएलए ए बबजी आणि म्हणजे प्रेस मिडिया भाव वेड्यालो की देशाच्यो निवडणुका असा आणि देशाच्यो निवडणुका आम्ही अख्खी बार चारशे पार फिर एक बार मोदी सरकार या टेग लायनीचे एनडीए फुडे वता एनडीए ह्या फावटी चारशो पार करतले हा जो विश्वास आमचा असा आणि तोच करपा करत जे कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आमचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि पुराय एनडीएचे सगळे लिडर्स वेगवेगळ्या पद्धतीत काम करतात आणि हे सगळे करता असताना देशा मोदी की गॅरंटी या आम्ही गॅरंटी दिल्या आणि की गॅरंटी ही पुराय करपाची गॅरंटी मोदीके आम्ही विशेष करून जे म्हटलं ते पर्यंत ती लाईन जी घेणार वीच इज एन यूनिफॉर्म सिव्हिल कोड गोय हे पहिले राज्य असा ज्या राज्यात युनिफॉर्म सिव्हिल कोड फॉलो त्या त्याखीर युसीसी मेंटेन करुसीसी लागू करपाचो कायदो हो एनडीएच्या असा वन नेशन वन इलेक्शन येदो वडल इश्यू असताना आम्ही सगळे बारीक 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 इशू घेत बसलेले असतात वन नेशन वन इलेक्शन घेतले कित टाइम वाचतो कितलो पैसो वागतो आणि कशा पद्धतीत देशाची उदरगत जातली ताजो विचार करज असा कर आणि तर आमका एनडीए अलायन्सक निवडून जाय थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन आम्ही महिला अधिनिम्यान फक्त बिल करून दोघे ना येता त्या एकोणतीसांच्या इलेक्शनाच्या म्हणजे लोकसभेच्या पहिली आणि बाकीच्या विधानसभेच्या पहिली ते लागतले हा आम्ही काळजी घेतले आजपर्यंत फक्त म्हणजे फिफ्टी पर्सेंट महिला जो वोटर्स असतात यांना कन्सिडर करताले माननीय मोदीजीन महिलांचा सन्मान केला महिला अधिनियम बिल हे लोकसभेत पास केला आणि थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन दिवप ठरला ही आमची टेगलाईन असा म्हणप इम्प्लिमेंटेशन ऑफ द सीएए सिटीजन अमेंडमेंट एक्ट आम्ही परत सांगतात बारीक बारीक बारीक, बारीक, बारीक विषयाकडे पळतात देशाचे विषय पळयात आणि देशाचे विषयी सांगता असताना गेली सत्तर वर्षा आमचे भाव म्हणजे जे का म्हणता की हिंदुस्थानी लोक जे हिंदू असतले कॅथलिक असतले बौद्ध असतले सीख पाकिस्तान अफगाणिस्तान खलिस्तान हांगलादेश जे भारत देशात आले ते पळताले सिटीझनशिप केली आणि ऑफिशियली त्यांचे थंय अत्याचार जाता म्हणून हांगासर आयले आणि हंगासर येवन जर त्यांना इतकी वाट कित्याक पळोवचें विभजन झाले फाळणी केल्ली कोणी केली त्यांच्यानी केली त्यांचा दोष म्हणजे ह्या सामान्य मनशेतली जी दोन जनरेशनां सोपली तिसऱ्या जनरेशनात त्रास जात म्हणून ते आयल्यात आम्ही ह्या इलेक्शनाक राष्ट्राचा विचार करपाची गरज आसा आम्ही राष्ट्रीय सरणीत म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि एनडीए हे सदोदित प्रथम ह्या भावनेतल्या काम करता असताना आम्ही मायनर मायनर हे बारीक बारीक इश्यू जे की कोणी बँक लुटली बिटली जे नगळे आहात हे त्या इशूंनी आम्ही वडले म्हत्व दिना हा लोकांक आव्हान करता की माननीय मोदीजींचे नेतृत्व घेऊन राष्ट्राचा विचार करात आणि जगात भारत देशाचो थो नंबर आसा अकराव्या स्थानाचेर असलेली स्थाना आमची इकॉनॉमी आज पाचव्या पावली आम्ही प्रॉमिस करता इट वील बी ऑन द थर्ड uh, तिसऱ्या पावयतले त्या खातीर म्हणजे काँग्रेसीन सदोदित राजकारण हे जाती धर्माचे राजकारण केले आसा काँग्रेस सदोदित म्हणजे भाषणातल्यान हांव सांगता तूं त्यांचा मेनिफेस्टो uh, बाब सुदीन ढवळीकर तर गोच्या गोयच्या मेनिफेस्टोचे उलताना त्यांच्या त्यांचा जर तुम्ही राष्ट्रीय मेनिफेस्टो जरी सुद्दां पळयत जाल्यार वीट इज हांव हांव म्हणटलो वीट इज अ कम्युनल कम्युनल म्हणपाक कांय हरकत ना खऱ्या अर्थात सेक्युलर पार्टी जर आसा कारण हा सांगाना हे पूण त्यांचा मेनिफेस्टो सांगता आनी ज्या पद्धतीन ते बाकीच्या देशांनी काम करता हांव सांगता म्हणजे तुमी कर्नाटकातले त्यांचे हे काडून पळयात दे आर वर्कींग एज अ कम्युनल म्हणतात आम्ही सर्वधर्म समभावता जर कोण असत डी ए अलायन्स हे सर्व समभावता खातीर का काम करता सिटीजन अमेंडमेंट एक्ट काढून आमी आम्ही म्हटलां हिंदू बरोबर कॅथलीक लो, लोकांक त्रास ना सीख लोकांक त्रास सांगना बौद्ध लोकांक त्रास जात मागासवर्गीयांक त्रास सांगना जे पाकिस्तान अफगाणिस्तान आणि बांगलादेश असले हो हा स्वतः बांगलादेशात गेला हा लोकांना अत्याचार पळला आणि म्हणून तितले लोक जे आसा ते भारतात आयले वॉट इज दिस भारतीय जनता पार्टी करून गेल्या फक्त हिंदू कित्याक घेतलं बाकीच्या सगळ्या बरोबर घेतला म्हणून सांगले वी आर द सेक्युलर पार्टी म्हणून तर आम्ही सगळे जण ओसीआयचा इशू अजून किती कोणी सोडव ना इतकी वर्षांक लागली फक्त मारताले तो, तो मारताने खरी खरीशिएटीव्स माझे इनिशिएटीव घेतली म्हणजे आमचा अलेक्स रिजनल असत अलेक्स सेक्वेर असतो या दोघांनी विषय लावून धरलो हा केंद्र सरकारकडे होम मिनिस्ट्रीकडे मिनिस्टर ऑफ एक्स्टर्नल अफेअर्स असतो यांच्याकडे लावून ओसीआय इशू सोडवचे काम अरे आमचे लोक गेले असले बाहेर ना म्हणतो नोकरी खाती गेले असले त्यांच्या बाकी त्यांच्या भूग्यांना प्रॉब्लेम ज्यांच्या हंगातली प्रॉपर्टी सेक्युर्ड उरपणाखीर केलं ओसीआयचं कार्ड जो असा रिझॉल्व करपाचें काम कोणी केले माझ्या सरकारात केले अरे ते फक्त एसटी पॉलिटिकल रिजर्वेशनाचो विषय परत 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 रस्त्यार येताले अरे मोदीच्या कॅबिनेटात डिसिजन घेतला आयऱ्या घराच्या न्ही ते काढून दोन तीनदां बाकीच्या फुटोवपाची कामां काँग्रेसीन केल्या आसतली हे का हे का होई बाप जे आहात पण नी स्टिक पॉलिटीकल रिझर्वेशन दिवप केलं उरता उरलो विषय सीआरझे सांगता ह्यांना खैसरूच म्हणजे सुधीन ढवळीकरांनी त्यांचे जे इश्यू सांगले पण त्यांना काहीच इश्यू ते एक जाहिरनामाापूक जाय म्हणून ते दिले असा हा त्या विषयाने उलयना ऑलरेडी ते आर सीआरझेडचा विषय पूर्णतः रिझॉल्व करून घेतला हा फक्त आता प्रोमिस करीना बट सांगता असताना सांगता की ऑलरेडी सीआरझेट टू थाउजंड इट इज इन इन प्रोसेस हा वेगळे ह्यावेळी प्रोमिस करतो इट इज इन प्रोसेस आणि तो रिझॉल्व्ह जातो शेवटी मोदीजीच्या जा भाषणातून एकूच मुद्दा हांव तुमकां सांगता आणि भाषण सोंपयता मोदीजीच्या भाषणात सांगले की मछवारे तो राम के वक्त बी थे एक लक्षात घेयात आज जे आमचे नुस्त्याकार भाव आनी भयणी ज्यो अस ये गोय लिबरेट जा पैली आशिले तेंची घर थे आशिली आने ती घर प्रोटेक्ट करपा खाती जे कि करपा जाए पे नी आमचे सरकार हंगासर ही करते केन्द्र सरकार ही करते ये हम ठामपण संगू शकता तीन घर पारंपारीक रित्या थोचान आसा आने ती प्रोटेक्ट करपा खीर नुस्तकार घर थे जे रावता ये करपा खीर सदोदी आमी सगळ्यो गजाली ज्यो जाय पळय त्यो करतले आणि मोदीजींनी जी दुसरी गॅरंटी जी दिली त्यांच्यांनी मुद्दामून एक एकदा प्रेस जी लाईन घेऊक मोदीजीन स्पष्ट शब्दात सांगले गोयच्या विकासाक खधतीत कसलीच कमी पडची ना आपले गोयचे भावनीक नाे असतात आपल्या मुळात आपलो म्हणजे कॅम्पेनिच्याच असतो किंवा पीएम कॅन्डिडेटीच्या असतो जे गोयात डिक्लेअर झालं त्यातील आपलो एकदम म्हणजे समको अ, अ, एकदम लागचे नाते जे असं गोयकडे असतं म्हणून तर आपण गोयच्या खातीर कसलीच कमी पडपाक दिवचो ना वेगवेगळे वे प्रोजेक्ट वे आसात किंवा वेगवेगळ्यो बाकीच्यो गजाली असत ह्योय जो आसा पण ह्योय खूप मोठ्या प्रमाणात देतो आमचो केंद्रातलं जर जाहीरनामा खातीर ऑलरेडी प्रेस घेतल्या पण तिथे दोन गजाली जो प्रामुख्यान सांगता विजी खातीर नो तुमी म्हणटले की डी डी गोयात डीडीएसएसओ आयुष्यमन भारत ही योजना जाटेल्यांची ट्रीटमेंट जाऊची सत्तर वर्षा वयल्याची आवय बापायची ट्रीटमेंट फ्री ऑफ कॉस्ट जावची ताज्या खातीर आयुष्मान कार्ड म्हणजे तेंचे प्रायव्हेट हॉस्पिटलांत गेलो सुद्धा जाल्यार फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट जातली आणि गोयात नोट वेगवेगळेकडे म्हणजे कदाचित स्लम डेवलॉपमेंट झाला आसतलो पहिली पारंपारीक रीत्या पण आता प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत वेगवेगळे स्किमी आणि वेगवेगळे म्हणजे त्यांना वेगळ्या पद्धतीचे प्रोटेक्शन असताना आम्ही हे म्हणू शकणार की गेली पंचवीस तीस चाळीस वर्षांचा जो मनीस गोयात रा अशा पद्धतीन म्हणजे वेगवेगळ्यांचं वेगवेगळे वेगवेगळ्या हजाली आणि अननेसेसरी हायकोर्टाचे मॅटर सरकारचे शकता बट एक जो आपले घर आपल्या जमनीत विकत घेऊन जो जमनीत बांधून राहिलेला असा त्या प्रोटेक्शन दिवप हे आम्ही पहिलीच सांगला फ्लोर ऑफ द हाऊस सांगला प्रोटेक्शन प्रोटेक्शन दिवप ज्य गजाली करत्यात आम्ही करतले आणि परत एकदा म्हणजे एड्युकेशन हेल्थ आणि एड्युकेशन हेल्थ ह्या हाज्या टुरिझम या तीन गोश्टीचेर केंद्रातला जो जाहीरनामानी फोकस केला ते शंबर पर्सेंट इम्प्लिमेंटेशन फोर्थ वन इज अ फिशरीज फिशरीज ऑफ हंड्रेड पर्सेंट फोकस करून गोंयांत हे सगळे शंबर टक्के आमी एन आम्ही एनडीए अलायन्स हे फुडल्या तीन वर्षांचे जे आहात पय न्ही लोकांक कमिटमेंट दिता की आम्ही सबका साथ सबका विकास सबका विश्वास आणि सबका प्रयास त्या आमकां निवडून खातीर सबका प्रयास जो हा पण हे सर्वस्व आमच्या खातीर काम करता सुदीन ढवळीकरांनी उलयता असं सांगलें की सगळ्या लोकांचा प्रयत्न असतो लो, आम्ही सगळे एकत्र रावन म्हणजे आपल्या खंयसरूच आमकां कोणाच्याच मध्ये डिव्हिजन केल्लें नाका गोंय हे सर्व धर्म समभावते खातीर वळखले वता गोंय हे युनिफॉर्म कोडा खातीर कोडाखी वता आमी जसे म्हणटा की जवती चवथ दिवाळी जे क्रिसमस किंवा ईद या गोयात म्हणजे शांतिकायन सदोदित जाला मोठ्या उत्साहान मनईला त्याच पद्धतीची मेंटेन दवरपा खातीर सगळ्या लोकांनी सहकार्य करचे आणि येता त्या सात तारखेक गोयात ओटीगाच्या वेळात मात सुद्धा कस तंटा केन्नाच झगडी ना त्याच गोंयच्या गोयच्या लोकां लोकांकडे मागता हांव इलेक्शनां येतली आणि वतली म्हटलं झगडी जी आहात ती लोकांमध्ये जावची नाही हे माझ्या सगळ्या जाणांक आव्हान आसा खूप शांततेन सात तारखेच्या निवडणुका जाऊच इतक्याच सांगता दूर अपोज कोण करता ऑपोजिशनाक विचार मग तेच वेगवेगळे जण अपोज करीत असा तेच भिया तू म्हाका विचारता ऑपोजिशन अपोज करताना काँग्रेस कॉमनल म्हणतात तुमचे पार्टीचे पहिला आरोप करता काय तुमची पार्टी सेक्टर ब्रिगेड आणि सेक्टर कॉमनल पार्टी म्हणून आज तो आरोप okay. करता काँग्रेसीचं जाहीरनामा असा तो कॉमनल खंयचे कॉमनल आम्ही सेफ्रन कलर तो पेय घालता फक्त शेलो ओके ते दाखोवपा खातीर आता फक्त रिडिस्ट्रीब्युशन ऑफ द वेल्थ हो जो त्यांच्या हातूंतलो आता रिडिस्ट्रीब्युशन ऑफ वेल्थ मिन्स वॉट लेट डेम एक्सप्लेन हे किदें म्हणजे कोणाची वेल्थ तुमी रिडिस्ट्रीब्यूट करता आनी कोणा खातीर करता हें तेंच्यांनी सांगचें उत्तर दिवचे गोयच्या काँग्रेसीच्या जा लिडरान जाल्यार राहुल गांधीन उत्तर दिवचे म्हाजे स्पश्ट म्हणणे आसा दे टू कम क्लियर ऑन इट वॉट इज बीन बाय द रिडिस्ट्रीब्युशन ऑफ द वेल्थ कोणाची रिडिस्ट्रीब्युशन करता तुम्ही कोणा कडली म्हणजे चड आहात इतके काढून बारीक आहात त्याच्या कडेन दिता अरे बाप दादांनी सगळी जी पुंजी करून दवरलेली आसा जेणे आपलं सगळं आयुष्यभराची जमाई करून दवरलेली आहात ती काढून कोणाक दुसऱ्याक दिवपाक डेट इट सेल्फ सेज इज अ कम्युनल माधव या विषयाकडे आज राष्ट्रीय विषय उलोवपाची गरज आहे अफकोर्स माधई हो विषय जो असा राष्ट्रीय विषय असा हा ना म्हणजे ना कारण इट इज बिटवीन द टू स्टेट्स इट इज अ थ्री स्टेट्स इंटरस्टेट इश्यू असा इट इज अ मॅटर इन द सुप्रीम कोर्ट माधई प्रवाह फॉर्म केला असा आणि हंड्रेड पर्सेंट तांच्या तो राजकारण विषय असा माझ्या खाती जीवनदयीनी म्हणतात काँग्रेसी खातीर फक्त राजकारण ते कर्नाटकांनी एक गोयाने ये गुलेतात गुले वेगवेगळे विषय असतात बट आमच्या खाती आम्ही सदोदित सांगला आम्ही केषय जो असा पण विषय सोडू न आणि अजून ह्या फुडे मादईचा विषय जो आता फॉलोअप करून मादई डायवर्जन जाऊन आम्ही दिवपना सेम एक <softly> प्रश्न असा की इंडिया ब्लॉकाचे जे एक गोवा फॉरवर्ड पार्टी असा तम एल ए विजय सरदेसांनी काल भाषण सांगला की तुमचे सरकार असा ते आयडेंटिटी कशी काढू सो त्या मराठी भाषा असा ही स्टेट लँग्वेज करू शकता इथ कोकणी हा एकच सांगता कोकणी ही गोयची राजभास असा बरोबर असा काय ना आता बाकीच्या बऱ्याच दोघांचा प्रयत्न असा मराठी राजभास करची म्हणून आम्ही केली आम्ही म्हटलं की मराठी वापरपाक मराठी शिकपाक खसर प्रॉब्लेम ना कोणाचाच तिका राज्यभाषेचा दर्जा देऊ ना बट त्याच बरोबर मराठी जी असा खातीर कम्युनिकेट करपा खातीर, खातीर, कर खातीर सातत्यात मराठी वापरली वयतली हे जे राज्यभाषा कायदो पास केला आमी करू ना आता ते जेन्ना काँग्रेसचेच सरकार असले आणि जेन्ना राज्यभाषे कायदे ना त्यांच्यानीच बरले असा लोकांक विजय सरदेसई मरे उलोवन लोकांक मिसअंडरस्टेंडींग करपाची संवय जाल्या तो कशा ते भाषण करून लोकांना पिशे करता लोक आता शाळे झाल्या सांग लोक आनी पिशे जावचे ना म्हणून एक दोनदा फसले जाय उल उलयता हय एक्झॅक्टली शब्द ऑल अदर ऑफिशियल पर्पज मराठी लँग्वेज कॅन यूज बाब रवी नायक त्यांना हे मिनिस्टर आशिल्ले

ते म्हणता ते नका तुला किती दिसले विजयसभा दिसली का पब्लिकाक दिसली लोकांक दिसली तुमच्या लोकांक दिसली बस त्यांचे कशा थोडे जण दोळे धापून भोवता म्हणाय नी रे तो खोलप बिन कायच करू ना म्हटा पळय नो तेका जुवारी पुल दिसना अटल सेतू दिसना धारगळचे आयुष हॉस्पिटल दिसना कितें करतो तो दोळे बंद करून भोवला महाराष्ट्रात काही वर्षापूर्वी राज ठाकरेंनी लावतो व्हिडिओ सुरू केला काँग्रेस नव्यात तीस ताई लावतो व्हिडिओ त्याचाच लाय मला आता रेडिओचा लायला काय कळणार तो म्हणता कपला म्हणजे तकलेर मारले गोयकारांना तकलेर मारले म्हणजे ते खबर हा सगळ्या जणांना तकलेर मारली ही भाषा आम्हाला खबर ना कॉन्स्टिट्युशन हाडून तकलेर मारले तो व्हिडिओ ला आता बी ठरले सरकारचा हा दावा खेळ आहे असा आरोप आहे त्यांचा अरे आता एक कोणतरी येतो आणि आता एक झोपडी घर बांधतो झोपडी वजा घर बांधतो आणि म्हणतो त्या नळ जायट ना म्हणतो पण तसलेच व्हिडिओ काढतले ते म्हाका सांग खंसर येतो आणि खाग्याने बारीकशी झोपडी घरी कोण तरी आनी रावतलो राहतो जेन्ना आमी रजिस्टर्ड असलेले हर पंचायतीन आपल्याक सर्टिफिकेट दिल्या की बाबा ओडीएफ फ्री झाली म्हणून पंचायतीन पळोवन दिल्या नळ मेळ्ळो म्हणून दिल्या लाईट मेळ्ळी म्हणून दिल्या उदक मेळ्ळें म्हणून दिलां आता प्रत्येक तुका सेम थिंग आपल्या भाटात हाड कोणा कामां दाटकार आहात थोडे म्हणटा आणि तसं व्हिडिओ काढून घालतो म्हणता त्यांनी जर हाडलेलं आहे जर तरी ओग्गी राहिला तर इकेदी पास करू सगळे सांगतो प्रत्येक जण म्हणजे जे आम्ही करता फाले सकाळी म्हटले ओसीआय केला म्हटले इकेदीस कोणी हडा काँग्रेसीन तो आता त्या उपरांत तो खंय गेल्लो तर मग फाटीक लागून करू केले म्हणून सांग ते बिल हाडलेले तर ते श्याण्णवातले बिल आता उरलं मापसा उरूक ना आणि बिल उरतले लास्ट प्रश्न अरे तू आरोप करता तो इंडिपेंडंट म्हणून निवडून येला असं म्हणू नका स्वतःची आयडेंटिटी असा काय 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 तू माझ्या पार्टनरांचे आरोप करच्या पहिली तो हांगा बघता तो आपण काय उलयना म्हणून तेजी वेगळी ओळख असा मुळात तो शेतकरी ओके फाल्यां फार म्हणून तर इंडिपेंडंट निवडून न्ही तेजी स्वतःची आयडेंटिटी तो साऊथ गोवा इलेक्शनाक दोन हजार चौदा राहिलो त्याच्या म्हणजे मतां पडलेली ती थोडी तो म्हणून पडलेलो ज्या पद्दतीन विरोधान असताना तो जे भाषण करताल पण खबर आसा दोन हजार बारा ते पर्यंत त्या पद्दतीन तेणी एक वेगळी तेजी ऑल गोवा तेजी वेगळी आयडेंटिटी झाली आज त्याच्या कॉन्स्टिट्युन्सी काँग्रेस दार्जिलिंग बी काय नाही तेंची स्वतःची वेगळी ओळख आसा त्यांना वेगळी आयडेंटिटी आनी आंतनवाद बाब त्यां वेगळी तुझी आयडेंटिटी असा तो बेजीक म्हणजे सरपंच पंच हेतूल्यानत आहे लॉक समाज आणि आमचो ट्रायबल समाजाचा लिडर आसा ला हा प्रश्न डुएल सिटीजनचो विषय जो असा पहिली लोकांक कित्याक जाय आशले तर आपली हंगासली सगळी प्रॉपर्टी आणि हे ते जाय करण्या सगळ्या जणांना त्यांना खसरूच हे उरू असे की बाबा आपण पोर्तुगाल पासपोर्ट घेतलो किंवा आपण दुसरा पासपोर्ट घेतलो आपल्या हंगा फेमिलीच्या फाटल्या आणि बाकीच्या जा, आम्ही जेव्हा ओसीआय कार्ड दिता डेट इट सेल्फ इज अ सेफ मला दिसत वो इश्यू आणि उरचो ना कारण त्यांची प्रॉपर्टी झेप झाली फाल्या सकाळी त्यांचा जेव्हा पासपोर्ट इश्यू भरग्यांचं तो बाकीचा तो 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 कोणाचं येतात ते कॅन जे सरेंडर किंवा रिवोकेशन ऑफ द पासपोर्ट हातून आम्ही ओसीआय कार त्यांना का दिवचे ऑलरेडी डिसिजन झाले इशू रिजल्ट जातेस्ट गोया जे स्पेशल स्टेटस दिव्यापेक्षा चढ पैसे ह्या दहा वर्षांना दिले ओके पण जर दिसता म्हणजे गोया हे फाटी स्पेशल ट्रीटमेंट मेळ्या आणि मोदीजीन आता जी, जी सांगल्या पहिली त्याच्या उपरांत कसलीच कमी उरपानीज इज अ स्पेशल ट्रीटमेंट फॉर द स्मॉल स्टेट लायक गोवा मोदीजी इज व्हेरी मच हॅप्पी त्यांच्या म्हटलं की गोवा का मॉडेल हे जिसतरे ते इंप्लिमेंट किया आत्मनिर्भर भारत मिशन स्वयंपूर्ण गोय ज्या पद्धतीने इम्प्लिमेंट केले त्याकडे जो जो सपोर्ट मागला ज्या ज्या टायमार

लॻियो <laughs> चलो भारत माता की थैंक यू